हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. साडी तर आपण प्रत्येकजण घालतच असतो, पण त्यावरचे हे जे काही पेटीकोट किंवा परकर आहे ते खराब झाल्यानंतर आपण एक तर पुसायला घेतो किंवा फेकूनच देतो. तर अशा वेळेस ह्या पेटीकोटपासून छान असा आपण घरात उपयुक्त येणारे वस्तू बनवणार आहोत. म्हणजे घरात त्याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जुने पेटीकोट हे प्रत्येकाकडेच असतात, त्यातलाच या ठिकाणी मी एक घेतलेला आहे. तर ह्या परकरला आपल्याला सगळ्यात अगोदर उलटा करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला बघा अशा पद्धतीने आपल्याला त्याला रबर बँड लावून हे टाईट करायचं आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते अगदी त्याच पद्धतीने खाली हे रबर बँड लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा परकर आता सरळ करून घ्यायचा आहे, म्हणजे पलटी करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यापासून आपण काय बनवत आहोत तर ते सांगते. आता हिवाळा तर संपलेला आहे, ब्लँकेटचा आपल्याला काही एक यूज होत नाही तर ते ब्लँकेट आपण ठेवूनच देतो, पण वरती ठेवल्यामुळे त्याच्यावरती धूळ घाण बसते किंवा बेडमध्ये जरी ठेवलं तरी ते खराब होतात. तर अशा वेळेस आपण ह्याच ब्लँकेटसाठी एक कव्हर बघणार आहोत, तर ते ह्याच परकरपासून बनवत आहोत. तर बघू शकता व्हिडिओ दाखवतीये त्याच पद्धतीने आपल्याला हे ब्लँकेट ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही एका परकरमध्ये शक्यतो दोन ब्लँकेट त्या ठिकाणी घालून ठेवू शकता, म्हणजे जेणेकरून ते दिसण्यासाठी पण सुद्धा छानच दिसेल आणि आपले ब्लँकेट खराब पण होणार नाही, धूळ घाण त्याला लागणार नाही किंवा वास पण येणार नाही. तर तुम्ही असे याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि बघू शकता जो काही नाडीकडचा भाग आहे त्या भागाला अशा पद्धतीने जी नाडी आहे ती घट्ट टाईट करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये दोन ब्लँकेट बसतात, पण मी तुम्हाला दाखवायसाठी एकच बसून दाखवत आहे. बघू शकता तरी किती जागा उरलेली आहे आणि छान असं आपलं ब्लँकेटला या ठिकाणी कवर बनवून तयार झालेला आहे. किंवा तुम्ही बसण्यासाठी सुद्धा हे घेऊ शकता, म्हणजे याचे जास्त उपयोग सुद्धा आहेत किंवा लहान मुलांना बसण्यासाठी तुम्ही देऊ शकता, खूपच सॉफ्ट आहे. तर ह्याच पेटीकोटपासून आपण दुसरा उपयोग आता या ठिकाणी बघणार आहोत. तर अशा ट्रॉली बॅग तर सगळ्यांकडेच असतात. तर बघू शकता धुळीमुळे ही बॅग किती खराब झालेली आहे. तर अशा वेळेस आपण ह्या बॅगसाठी सुद्धा कवर बनवणार आहोत, तेही अगदी ह्या वापरलेल्या पेटीकोटपासून. तर बघू शकता व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हा परकर अगोदर उलटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो काही नाडीकडचा भाग आहे तो घट्ट आपल्याला या ठिकाणी पकडून त्याला गाठ मारून घ्यायची आहे. घट्ट दोन गाठी मारा आणि आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ आपल्याला हे पुन्हा करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने. ह्या बॅगा महागसुद्धा असतात आणि लगेच खराबसुद्धा होतात धुळीमुळे, आणि त्याचं कवर घ्यायला गेलं तर ते सुद्धा अगदीच महाग असतं, प्रत्येकाला परवडतं असं नाही. तर अशा वेळेस तुम्ही पेटीकोटपासून ह्या बॅगला कवर बनवू शकता आणि अगदीच बॅग कुठे जरी ठेवली तर दिसायला छानच दिसणार आहे. बिगर कवरची ठेवली तर ते दिसण्यासाठी सुद्धा चांगलं दिसत नाहीये. अशा पद्धतीने आपला ह्या बॅगसाठी सुद्धा कवर तयार झालेला आहे.
आता तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला सुद्धा कळेल की माझी मेहनत कुठपर्यंत पोहोचली आहे. तर अशा ज्या काही ट्रॅव्हल बॅग असतात ह्यासुद्धा आपल्या घरात असतातच आणि ह्याच्यामध्ये आपण शक्यतो उरलेल्या साड्या वगैरे ठेवलेल्या असतात आणि ह्या बॅग आपण शक्यतो कपाटाच्या वरतीच ठेवतो, जिथं की त्या धुळीने घाण होऊन जातात. तर अशा वेळेस आपण ह्या बॅगसाठी सुद्धा ह्याच परकरपासून एक कवर बनवणार आहोत. तर बघू शकता जी काही खालची बा बाजू आहे म्हणजे घेराची जी साईड आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि रबर बँड लावून आपल्याला छान ते सिक्युअर करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने. आता तुमच्या बॅगची जी साईज असेल त्या साईजच्या हिशोबाने तुम्ही हे रबर बँड लावा. बॅग जर छोटी असेल तर वरच्या साईडला जास्त भाग सोडून रबर लावा किंवा तुम्ही या ठिकाणी गाठसुद्धा मारू शकता. छान असं सरळ करून घ्या आणि पलटी करून घ्या आपल्याला हा परकर. आणि त्याच्यानंतर जी काही आपली बॅग आहे ती आपल्याला ह्या परकरच्या आतमध्ये ठेवून घ्यायची आहे. म्हणजे आता कपाटाच्या वरती जरी ठेवलं तर बॅगचा हा जास्त पसारा दिसणार नाही आणि अशा पद्धतीने कवर त्याला घातलं तर ते दिसण्यासाठी सुद्धा छानच दिसेल. आणि जे काही पेटीकोट आपण फेकून देणार होतो त्याचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापर झालेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा हे हॅक नक्की यूज करून बघा, तुमच्यासुद्धा खूपच कामी येणार आहे. आणि तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची मदतच होईल. तर आज दाखवलेल्या हॅकपैकी तुम्हाला कुठला सगळ्यात जास्त आवडलेला आहे आणि कुठला सगळ्यात जास्त यूजफुल तुम्हाला वाटतोय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. अशाच पद्धतीचे यूजफुल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकतच असते. त्याची काही व्हिडिओंची लिंकसुद्धा मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.